शेळी बाजार वाशिम येथील बघू शकता मित्रांनो. शेळी बाजार. भाई किती सांगली द्यायची?
हं?
किती सांगली हिचे?
कोणते?
हिचे तेरा हजार.
तिचे तेरा हजार.
गाभण आहे का?
हो, आता धनावले.
बर. हिची काय सांगली मामा हिचे?
देव बनवायला
साडे सतरा हजार सांगली मित्रांनो. दोन पिली आहे तिच्या खाली.
पाच बोकडे, पाच बोकडे.
पाठ बोकड्या आणि
हिच्या घरी दोन पाठी येतात. तिचे सांगतो साडे सतरा.
साडे सतरा. कमी जास्त होतील ना?
हो, होते ना बाबा.
आपलं नाव सांगा एकदा. नाव सांगा, नाव.
नाव संतोष महादेव कुलार, रायनार Vasari.
Vasari. Mobile number?
Mobile number कोटी बाट नाही.
बर बर. हम्म किती सांगली बाई हिचे या तिन्हीचे? साठ हजार तिन्हीचे. साठ हजार सांगले मित्रांनो, बघू शकता. गाभण शेळ्या आहेत. भाई याचे काय सांगितले?
काठी मग काय अरे युट्यूबर येतो तो.
<laughs> काय सांगले भाई याचे? किती सांगले या दोन्ही?
मी नाही दिसलो का?
नाही नाही, कट करतो तुम्हाला. किती सांगले याचे?
यायचे बत्तीस.
दोन्हीचे? ग किती महिने झाले गाभण काय?
ही आठ दिवसात जनते आता.
आणि ती
ती पंधरा दिवस घेते.
पंधरा दिवस. आपला नंबर सांगा ना एकदा.
पंच्याण्णव एकोणतीस
पंच्याण्णव एकोणतीस झिरो दोन अठ्ठ्याऐंशी. कमी जास्त होतील ना भैया? ठीक. एक नंबर शेळ्या आहेत मित्रांनो. बत्तीस हजार सांगले, कमी जास्त होतील म्हणाय. बघू शकता, क्वालिटी बघू शकता मित्रांनो तुम्ही. शे कोणाचे आहेत नंबर लायला यायचे की तुमचा देतो दाखवून. एक नंबर क्वालिटीचे आहेत मित्रांनो.
मोठी घ्या आपल्या.
कुठे मोठी? मोबाईल नंबर सांगा भाई.
घ्या ना, चौऱ्याहत्तर नव्याण्णव ब्याण्णव तेरा सत्त्याण्णव तेरा सत्त्याण्णव.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव ब्याण्णव तेरा सत्त्याण्णव. बघा मित्रांनो, याच्या दोन शेळ्या आहेत. हिचे काय सांगले म्हणले भैया?
ते सव्वीस सांगायचे,
सव्वीस सांगायची, द्यायची
झाली शिवाय बावीस पर्यंत देऊन टाकू.
बावीस पर्यंत देऊन टाकू. हिच्या खाली तीन पिली आहेत. हिची काय सांगली भैया?
तिचे पस्तीस सांगायचे, ही होऊन जाईल तीस हजार पर्यंत.
पस्तीस सांगायची, तीस पर्यंत देऊ म्हणतात मित्रांनो. एक नंबर शेळी आहे.
पाहून घ्या क्वालिटी बघा बकरीच्या सडाची, पिल्लेची क्वालिटी बघा.
कास बघून घ्या मित्रांनो, एक नंबर शेळी आहे. कोणी इच्छुक असाल तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. द्यायचे
हिचे साडे सोळा सांगायचं ना, गाभानी
साडे सोळा सांगायची, गाभण आहे. द्यायची किती? कमी जास्त होतील ना?
साडे पंधराला देऊ बघा.
साडे पंधरा देऊ म्हणतात मित्रांनो. नंबर सांगा एकदा आपला.
आपलं गाव एकलासपूर,
एकलासपूर. नंबर, मोबाईल नंबर त्र्याण्णव छप्पन सदुसष्ट चौसष्ट तेहतीस.
त्र्याण्णव छप्पन सदुसष्ट चौसष्ट तेहतीस.
आणि हिची भैया बारा हजार सांगितले.
हिचे बारा हजार.
त्या ह्याच्यावर आपल्या आयडीचा हे टाका.
बर बर मे मेन्शन करतो तुम्हाला.
माहिती का? नाही नाही, युट्यूबला का
हां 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 किती सांगले म्हणले भाईचे?
म्हणजे बारा हजार सांगायचं,
बारा हजार सांगले. द्यायचे दहा हजाराला द्यायची.
दहा हजाराला द्यायचे.
मित्रांनो, बघू शकता, एक नंबर क्वालिटी गावरांमध्ये. द्यायचे
तिचे साडे सोळा सांगायचं ना, गाभणी
साडे सोळा सांगायची. का पण आहे. द्यायचे किती? कमी जास्त होतील ना?
साडे पंधराला देऊ बघा, हजार.
साडे पंधरा देऊ म्हणतात मित्रांनो. नंबर सांगा एकदा आपला.
आपलं गाव एकलासपूर.
एक क्लास नंबर, मोबाईल नंबर.
त्र्याण्णव छप्पन सदुसष्ट चौसष्ट तेहतीस.
त्र्याण्णव छप्पन सदुसष्ट चौसष्ट तेहतीस. आणि हिचे भैया?
तिचे बारा हजार.
बारा हजार सांगितले.
त्या ह्याच्यावर आपल्या आयडीचा हे टाका.
बर बर मे मेन्शन करतो तुम्हाला.
माहिती का? नाही नाही, युट्यूबला का?
हां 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 किती सांगले म्हणले भाईचे?
म्हणजे बारा हजार सांगायचं, दहा हजाराला द्यायचे.
बारा हजार सांगले. द्यायचे दहा हजाराला द्यायची. मित्रांनो, बघू शकता, एक नंबर क्वालिटी गावरांमध्ये.